शके 1800 पूर्ण, संवत्सर ते बहुधान्य, मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार, दिवस गेला तीन प्रहर, चतुर प्रहरांचा अवसर, चित्त करोनी एकाग्र निमग्न झाले निजरूपी, षटचक्रा ते भेदून ब्रह्मरंध्रा छेदून, आत्मज्योत निघाली पूर्ण हृदयामधून तेदवा. बघा, सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे 26 एप्रिलला. तर आपल्या सगळ्यांना स्वामी पुण्यतिथीचा सप्ताहाच्या सेवा चालू आहेत, बऱ्याच जणांच्या गुरुचरित्र पारायणाच्या सेवा चालू आहेत. आणि आज आपण पाहणार आहोत की स्वामी महाराजांची पुण्यतिथी कशी साजरी करावी. बघा, कितीही झालं तरी प्रकट दिनाला, महाराजांच्या प्रकट दिन सोहळ्याला जेवढा उत्साह असतो तेवढा पुण्यतिथीला नसतो. पण तरीही हम गया नाही जिंदा आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, या वचनावरती स्वामी समर्थ महाराज प्रत्येक भक्ताला प्रचिती देत असतात. ज्याच्या त्याच्या कर्मानुसार महाराज त्याच्या पाठीशी असतात, त्याला प्रचिती देतात आणि ज्याची भक्ती श्रद्धा खरी आहे त्याच्या सदैव महाराज पाठीशी असतात. तर आज आपण पुण्यतिथीला, तर पुण्यतिथी दिवशी आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची सेवा काय करायची तेच आज पाहणार आहोत. तर आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ दिवसभरात करायचा आहे. आता तुम्ही जर केंद्रात सामूहिक सेवेला बसला असाल, तुमचे 21 दिवसाचे 11 दिवसाचे जर संकल्पयुक्त पारायणं चालले असतील तर तुम्हाला वेगळं पाठ करायची गरज नाही. तुम्ही तर केंद्रामध्ये किंवा घरात एक पाठ फक्त स्वामी चरित्र सारामृताचा करायचा आहे. 11 वेळा स्वामींचा तारक मंत्र पठण करायचं आहे. त्याचबरोबर ती स्वामींची आरती, अभिषेक आपल्याला करायचा आहे. तर ते आता आपण पुढे पाहणारच आहोत. त्याचबरोबर दत्त महाराजांची सेवा म्हणून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. आणि बघा, ज्यांना मासिक धर्म आहे, सुतक विटाळ आहे, काही कारणाने सेवा करता येणार नाही, त्यांनी अखंड नामस्मरण करा. काहीच नाही, महाराज करते करविते आहेत, सेवा करून घेणारे महाराज आहेत, त्यामुळे तुम्ही नामस्मरण करा. कलियुगातील सगळ्यात प्रभावी सेवा म्हणजे नामस्मरण आहे. त्यामुळे तुम्हाला नामस्मरण तरी करता येऊ शकतं, नामस्मरण तुम्ही करायचं आहे. त्यानंतर आपल्याला महाराजांना अभिषेक षोडोपचार घालायचा आहे. कारण की बघा, महाराज आपल्या सदैव पाठीशी असतात आणि स्वामींची पुण्यतिथी आहे, सप्ताहाची सांगता होणार आहे, त्यामुळे अभिषेक हा झालाच पाहिजे. आता आपण अभिषेक जे सामूहिक सेवेला बसले असतील त्यांच्या सगळ्या सेवा केंद्रामध्ये होणार आहेत. तरीही तुम्ही आपल्या घरात स्वामींची मूर्ती आहे, फोटो आहे, त्यामुळे अभिषेक हा चुकवायचा नाही, अभिषेक हा आपल्याला घालायचाच आहे. तर अभिषेक घालताना तुम्ही अशी गळती लावून घ्या, स्वामींची मूर्ती असेल तर स्वामींच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक हा करायचा आहे. तर अभिषेक करताना आपण पहिल्यांदा काय करायचं आहे, तर अथर्वशीर्ष तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे. फलश्रुती नाही म्हटली तरी चालू शकतं. अथर्वशीर्ष म्हटल्यानंतर पुरुषसूक्त तुम्हाला म्हणायचं आहे. पुरुषसूक्तसुद्धा एक वेळा म्हणायचं आहे. श्रीसूक्त एक वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर पवमानसूक्त एक वेळा म्हणायचं आहे. आणि हे सगळे मंत्र स्तोत्र जे आहेत तर ते नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आपल्या आहेत. हे म्हणल्यानंतर 1 ते 10 ओवीपर्यंत रामरक्षा म्हणायची आहे, कारण की तिथून पुढे आपली फलश्रुती चालू होते. त्यामुळे 1 ते 10 ओव्यांपर्यंत तुम्हाला फक्त रामरक्षा म्हणायची आहे. तर अभिषेक करताना तुम्हाला हे मंत्र स्तोत्र म्हणायचे आहेत. मूर्ती असेल तर अभिषेक हा तुम्हाला कंपल्सरी करायचाच आहे, हे लक्षात ठेवा. अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला स्वामींची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर वस्त्र जर असतील तर वस्त्र नवीन वस्त्र घाला किंवा आहेत ती वस्त्र घालून घ्या. छानपैकी हिना अत्तर लावून घ्यायचं आहे. हिना अत्तर लावल्यानंतर अष्टगंध, आता चंदन अष्टगंध असेल, साधा गंध असेल तर तो लावून घ्यायचा आहे आणि महाराजांची आरती करायची आहे. आता सकाळची 10:30ची आरती करा किंवा भोपाळी आरती करा किंवा सायंकाळी करा, पण शक्यतो सकाळची आरती करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. कारण की आपण बघा आता गुरुचरित्र पारायणाची जी घरी सांगता करणार असतील त्यांना 4 नैवेद्य ग्रंथाला करायचे असतात. त्यामुळे आपल्याला त्या 10:30च्या आरतीनंतरच ग्रंथ हलवायचा असतो, नैवेद्य करून आरती करायची असते. त्यामुळे सकाळची 10:30ची आरती करा, सकाळी अभिषेक करा आणि महाराजांची सेवेमध्ये स्वामीचरित्र सारामृताचा एक पाठ करायचा आहे. ज्यांना एका बैठकीत शक्य नाही त्यांनी 7-7 या पद्धतीने थांबून थांबून सुद्धा पाठ करू शकता, पण एक पूर्ण पाठ तुम्हाला त्या दिवशी करायचा आहे. तारक मंत्र महाराजांचा म्हणायचा आहे. महाराजांची आरती तुम्ही कोणतीही करू शकता. आपल्या ग्रंथात दिलेल्या आहेत सकाळच्या सायंकाळच्या आरत्या, त्या करू शकता. तुम्हाला आवडत असेल तर अक्कलकोटची आरती तुम्ही करू शकता. या दिवशी तो दानधर्म करायचा आहे. महाराजांना आवडणाऱ्या प्रिय गोष्टी तुम्हाला दानधर्म करायचे आहेत. पिवळं वस्त्र, केळी तुम्ही दानधर्म करू शकता. आणि त्याचबरोबर महाराजांची सेवा घरोघरी पोहोचवण्याचा संकल्प त्या दिवशी तुम्ही करू शकता. बघा, महाराज करते करविते आहे. तुमचे कर्म चांगले असतील ना तर महाराज सदैव तुमच्या पाठीशी आहेत. महाराज आपल्याला दिसत नाहीत, महाराज बोलत नाहीत, तरीही महाराज आपल्या पाठीशी आहेत हे सदैव ते दाखवून देत असतात. किंवा अनेक जणांना तर ज्यांचा विश्वास आहे, ज्यांची श्रद्धा आहे त्यांच्या पाठीशी महाराज सदैव असतात, ही त्यांना प्रचिती आलेलीच आहे. अनेक भक्तांना प्रचिती येते की महाराज आपल्या पाठीशी आहेत. आरती झाल्यानंतर तुम्हाला बघा केंद्रातली सेवा सांगता या दिवशी होतात, त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर केंद्रातल्या आरतींना हजर राहा. मला माहिती आहे प्रत्येक महिलांची गडबड असते. आता जर घरी जे पारायणाला वगैरे बसले असतील तर त्यांचं घरातलं वाचन भरपूर असतं, कारण की गुरुचरित्र ग्रंथाचे अध्याय जरी शेवटचे छोटे असले तरी अध्यायांची संख्या जास्त असल्यामुळं त्या दिवशी वाचन, नैवेद्य, नैवेद्य आरती, गाईला आपण घास चारायला जातो, ब्राह्मणांना सुद्धा आपल्याला द्यायचा असतो.
तर या सगळ्या गोष्टी करायला फार वेळ जातो, पण तरीही हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. महाराजांचा पुण्यतिथीचा दिवस आहे, त्यामुळे आपल्याला बघा सेवाही करायची आहे. महाराजांची सेवा जरी ही इच्छा नसली तरी त्या दिवशी करायची आहे, कारण की महाराजांचा प्रकट दिन आणि पुण्यतिथी यात खूप अंतर आहे. महाराजांचा प्रकट दिन म्हणजे आपल्यासाठी आनंद सोहळा आहे. अगदी त्याच पद्धतीने प्रत्येक सेवेकऱ्यांसाठी महाराजांची पुण्यतिथी हा थोडं का होईना माणसा ज्यांनी महाराजांना अनुभवलेला आहे त्यांच्यासाठी बघा ना, त्या दिवसाचा दिवस कसा असेल ह्याचा विचार करा. आणि पुण्यतिथी जरी असली तरी महाराज आपल्या सदैव पाठीशी असतात. आपण महाराजांची दररोज सेवा करत असतो, त्यामुळे या दिवशीसुद्धा महाराजांची मनोभावे सेवा, दान, धर्म करायचा आहे. अक्कलकोटमध्ये खूप मोठा सोहळा असतो पुण्यतिथीचा, तर त्या सोहळ्यामध्ये जर दानधर्म ऑनलाईन तुम्हाला करता आलं तर अवश्य करा. त्यानंतर बघा आता जे घरी गुरुचरित्र पारायणाला बसले असतील त्यांच्यासाठी थोडक्यात सांगता सांगते की गुरुचरित्र पारायणाची सांगता कशी करायची, नैवेद्य किती करायचे. आता गुरुचरित्र पारायणाची सांगता आपण त्याच दिवशी करतो. सकाळी आपल्याला 10:30च्या आरतीला बघा सांगता करायची असते. 10:30ची आरती करायची. नैवेद्यामध्ये तुम्ही घेवड्याची भाजी, पुरणपोळी, महाराजांना जो नैवेद्य आवडतो तो करायचा आहे. याबद्दल इन डिटेल यापूर्वीही मी व्हिडिओ केलेले आहेत, पण तरीही थोडक्यात सांगते. पुरणपोळीचा नैवेद्य करायचा आहे आणि कांदा लसूण विरहित तुम्हाला जेवण सगळं बनवायचं आहे. आता जर महाराजांसाठी, स्वामी महाराजांसाठी सेपरेट तुम्ही बनवणार असाल तर बेसनचे लाडू बनवू शकता. पोळ्या, त्यांना पोळ्याची कटाची आमटी आवडत होती, पोळ्याचा संपूर्ण स्वयंपाक बनवू शकता. जे काही बनवाल ते दत्त महाराजांना कांदा लसूण विरहित लागतो गुरुचरित्र पारायणासाठी. स्वामी महाराजांसाठी तुम्ही सगळं कांदा लसूण विरहित असेल तर उत्तम, नसेल तरीही चालू शकतं. पण जे गुरुचरित्र पारायणाला बसले आहेत त्यांनी कांदा लसूण विरहित स्वयंपाक बनवायचा आहे ग्रंथासाठी. 4 ताट आपल्याला करायचे असतात. एक ग्रंथासाठी करायचा असतो, एक स्वामी महाराजांसाठी करायचा असतो, कुलदेवीसाठी करायचा असतो आणि दत्त महाराजांसाठी असे 4 नैवेद्य. तर बघा यात दिलेलं आहे सप्ताहाची आपली 7 दिवसाची सांगता आहे. तर त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, 7 दिवसांच्या सप्ताहाने 8वे म्हणजे आपला पुण्यतिथी दिवशी काय करायचे, 10:30च्या आरतीनंतर 4 नैवेद्य तुम्हाला करायचे आहेत. श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथकर्ता. आता हे नेहमी लक्षात ठेवा की जेव्हा आपण गुरुचरित्र ग्रंथाला नैवेद्य दाखवतो, 4 ताट करतो, तर ते चारही नैवेद्य आपण घरातच खायचे आहेत. आता तुम्ही ब्राह्मण जोडप्यांना घालणार असाल तर ब्राह्मण जोडप्यांना जेवण घालावं, पण हा नैवेद्य आपण ग्रंथाला वगैरे दाखवलेला असतो तर तो आपल्या कुटुंबातील व्यक्तींनी खायला घालायचा. मग तुम्ही एक सासूबाईंना, एक मिस्टरांना, मुलांना आणि ग्रंथाचा जो पारायणाला बसले असतील तर त्यांनी ग्रंथाचा नैवेद्य हा स्वतः खायचा असतो. आणि तर या पद्धतीने 4 ताटं करायचे आहेत, 4 नैवेद्य दाखवायचे आहेत. ब्राह्मणांना यथाशक्ती यथाभक्ती शिदा तुम्ही द्यायचा आहे. शिदा देऊ शकता, ऑनलाईन दक्षिणा पाठवू शकता, पण तुम्हाला ब्राह्मणांना दान त्या दिवशी करायचं आहे. त्यानंतर गुरुचरित्र ग्रंथ तुम्ही जागच्या जागी उचलून ठेवू शकता. कलश मांडणी आपण केलेली आहे तर तो कलशावरचा नारळ आहे तो तसाच तुम्ही पुढच्या पारायणासाठी ठेवू शकता.
जी फुलं आहेत, आपण पानाचा विडा वगैरे ठेवलेला आहे पारायणाला मांडणी ज्यांनी केलेली आहे घरी त्यांच्यासाठी सांगते. पानाचा विडा जो वगैरे फुलं आहेत तर ती सगळी निर्माल्यात ठेवायची आहेत. ग्रंथ नेहमी एखाद्या वस्त्रामध्ये गुंडाळून ठेवायचा आहे, झाकून ठेवायचा आहे आणि अशा ठिकाणी घरात ठेवायचा की जिथे आपला कधीही मासिक धर्मात हात लागणार नाही, अशा ठिकाणी तो ठेवायचा आहे. व्यवस्थित झाकून कवर करून एखाद्या बॉक्समध्ये वगैरे जरी तुम्ही ठेवलात हा ग्रंथ तरी चालू शकतो. तर हा ग्रंथ व्यवस्थित ठेवायचा आहे आणि त्या दिवशी तुम्ही दिवसभर ठेवू शकता किंवा सकाळची 10:30ची आरती झाल्यानंतर सुद्धा ग्रंथ तुम्ही आपण बघा सगळ्यांना माहीत आहे की सांगता करताना पहिल्या अध्यायाच्या 5 ओळी पठण करतो आणि त्यानंतर ग्रंथ कपाळाला उचलून लावला जातो आरती वगैरे केल्यानंतर. त्यानंतर ग्रंथ तुम्हाला ठेवायचा असेल तर त्या दिवशी तसंच ठेवा किंवा लगेच तुम्ही 1-2 तासाने उचललात आणि ठेवलात तरी चालू शकतं. त्या दिवशी आपल्या पारायणाची सांगता होणार आहे आणि जे केंद्रात बसले असतील त्यांचं काही वेगळं नाही, त्यांचे ते केंद्रात आरती झाल्यानंतर ग्रंथ वगैरे उचलला जातो. तर बघा सगळ्यांनी पुण्यतिथीचा हा सप्ताहाची सांगता होणार आहे, महाराजांची पुण्यतिथी आहे, त्यामुळे यथाभक्ती यथाशक्ती सेवा दान धर्म करायचा आहे. काहीच शक्य नाही नामस्मरण करा, स्वामी चरित्र सारामृताच्या अध्यायांचं पठण करा, टप्प्याटप्प्याने करा, पण एक तरी पाठ या दिवशी पूर्ण करा. महाराजांची आरती करा, सामूहिक सेवा करा. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि संकल्प एक करा महाराजांच्या पुण्यतिथीला. मी हा प्रकट दिनाला सुद्धा सांगितला होता, पण अजूनही ज्या सेवेकरीने संकल्प नसेल केला त्यांनी अवश्य करा की एका तरी सेवेकरी माझ्या हातून घडावा किंवा महाराजांची सेवा अडले नडलेल्यांपर्यंत मी पोहोचवावी. बघा तुमच्यामुळे जर एखाद्याचं कल्याण झालं तर त्याचं पुण्य तुमच्या पदरात पडतं, त्यामुळे तुम्ही महाराजांची सेवा अडल्या नडलेल्यांपर्यंत पोहोचवा. तर आजची एवढीच माहिती होती. सर्वांना श्री स्वामी समर्थ.